छगन भुजबळ कॅबिनेट मंत्री झाल्यानं ओबीसी जनतेमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. कोल्हापुरात ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं चौकात साखर वाटप करत आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते, ओबीसी समाजाचे खंदे कैवारी आणि आमदार छगन भुजबळ यांची राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्यानंतर कोल्हापूर शहरात ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं जल्लोष करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पावसाची तमा न बाळगता कार्यकर्त्यांनी साखर वाटप केलं. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. मंत्रिमंडळात अनेक मंत्री असले तरी सारा गाव मामाचा पण एक बी नाही कामाचा अशी अवस्था होती. छगन भुजबळ यांच्यासारखी मुलूक मैदानी तोफ मंत्रिमंडळात असणं गरजेचं होतं. त्यांना मंत्रिपद मिळाल्यानं ही चूक सरकारनं सुधारली असल्याचं यावेळी बोलताना ओबीसी जनमोर्चाचे राज्य सरचिटणीस दिगंबर लोहार यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाध्यक्षा मीनाक्षी डोंगरसाने, संभाजीराव पोवार, अशोक माळी, अनिल खडके, अजय अकोळकर, सद्दाम मुजावर, विजय करजगार, मोहन पोवार, आनंदराव माळी, गजानन भुरके यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.